शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार प्रति हेक्टरी छत्तीस हजार रुपये. आनंदाची बातमी, प्रतीक्षा संपली. तीन जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आता भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मे दोन हजार चोवीस या कालावधीत सोलापूर जिल्ह्यातील अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे आणि माहे जुलै दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर सन दोन हजार चोवीस या कालावधीत सांगली व अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाचे व फळपिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आपण शासन निर्णय पुढे पाहूया. माहे मे सन दोन हजार चोवीस या कालावधीतील सोलापूर जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकांचे व फळपिकांच्या नुकसानासाठी एकूण दोन हजार सातशे चौऱ्याऐंशी बाधित शेतकऱ्यांच्या एकोणीस शहात्तर पॉईंट सदुसष्ट हेक्टर आर बाधित क्षेत्राकरता रुपये चारशे एकोणपन्नास पॉईंट झिरो सहा लक्ष आणि माहे जुलै सन दोन हजार चोवीस या कालावधीतील सांगली जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी एकूण अठरा हजार तीनशे छत्तीस बाधित शेतकऱ्यांच्या चौसष्ट तेरा पॉईंट सत्तेचाळीस हेक्टर आर बाधित क्षेत्राकरता या ठिकाणी रुपये सहाशे एकोणतीस पॉईंट अठ्ठावन्न या ठिकाणी लक्ष इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच माहे जुलै सन दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर सन दोन हजार चोवीस या कालावधीतील अहिल्यानगर जिल्ह्यातील सततचा पाऊस, अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी एकूण पंधराशे एकावन्न बाधित शेतकऱ्यांच्या तीन हजार चारशे पंच्याऐंशी पॉईंट बेचाळीस हेक्टर आर बाधित क्षेत्राकरता दोनशे पाच पॉईंट एकावन्न लक्ष इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात येत आहे. तर आता सूचित केल्यानुसार डीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानाकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी.
आता शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक एक एक दोन हजार चोवीस नुसार जिरायती पिके, बागायती पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानासाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टर मर्यादा असल्याची खातरजमा करावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना दुरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यावी. तर वरील निधी खर्च करताना संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनाचे व निकषाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी. तर लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये, याकरता जिल्हाधिकारी यांना सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात.